शाळेमध्ये मी स्वतः तर महाराजांच्या हातचं खाल्लेलं आहे, महाराज स्वतः मी बघितलेले आहे. आम्ही लहान असताना त्यांच्या समोर राहत होतो, त्यांच्या हातच्या बनवलेल्या जे काही रोट्या होत्या त्या खाल्लेल्या आणि असे प्रत्यक्ष महाराजांचं दर्शन घेतलेले जे काही थोडेफार लोक या ब्रह्मानंदमध्ये आहे त्यामध्ये एक ते सातपुते सर. जेव्हा आम्ही संस्थेमध्ये जॉईन झालो, माझ्या आधी साधारणतः पाच सहा महिने ते जॉईन झालेले आहे, ते फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेले आहे. फेब्रुवारी महिन्याचं एक वैशिष्ट्य, तुम्ही सर्वजण आहात इंग्रजीचा अभ्यास करणार आहे, फेब्रुवारी हा महिना व्हॅलेंटाईन डेचा असतो. व्हॅलेंटाईन म्हणजे कोणाला म्हणायचं आहे तर मग प्रेम जे काही व्यक्त करतो, प्रेम कोणाचं असतं? फक्त आपल्याला आता शारीरिक प्रेम दिसतंय प्रेम म्हटल्यानंतर, पण ते नाही, आईचं मुलावर प्रेम असतं, भावाचं बहिणीवर असतं. तशा प्रकारचं या माणसाने या संस्थेवरती शाळेमध्ये जे काही काम केलेलं आहे ते तशा प्रकारच्या प्रेमाचं आहे. मला आठवतं जेव्हा इथे जॉईन झालो मी तेव्हा सातपुते सर पेटी वादनाच्या क्लासला जात होते, हार्मोनियम शिकायला जात होते. आणि आता त्यानंतर साळवे सर आलेले आहेत, अजूनही स्वतः अंगीभूत गुण असणारे कलाकार माणसं आपल्या संस्थेमध्ये जॉईन झाले. पण जेव्हा सर होते त्यावेळेस असं कलाकार माणूस कोणी नव्हतं. पण शिकण्याची हिंमत, वाकचौरे सर म्हणे मी पैसे खर्च करतो, शाळा पैसे खर्च करेल, पण क्लासला कोण जायला तयार आहे? नेहमीच असा प्रश्न आला तर आजही आपल्याला तीच परिस्थिती, कोण जायचं म्हणलं का प्रत्येक जण मागे सरकतोय.
सत्कार मूर्ती आदरणीय सातपुते सर. निवृत्त हा शब्द शासनाने आपल्या प्रत्येकाच्या माथी मारलेला आहे. प्रत्येक व्यक्तीला नियमाप्रमाणे वयाचे अठ्ठावन्न वर्ष, कोणी साठ वर्ष निवृत्त व्हावंच लागतं. पण निवृत्त होत असताना पाठीमागे फिरून जर आता आपल्याला एक तासाचा कार्यक्रम, दीड तासाचा कार्यक्रम करून आपण सगळे प्रत्येकाच्या वाट्याला तेवढाच वेळ येईल, काही ना दोन तासच येईल. परंतु जात असताना पाठीमागे जर वळून आपण पाहिलं तर ज्या माणसाने या ठिकाणी केलेलं आयुष्यभराचं काम आणि कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व या सगळ्या गोष्टी त्याच्या आठवणीत असतात. आपण दोन मिनिटात बोलून सगळं काही शुभेच्छा देऊन संपवत असतो, परंतु माणसाचं तरुण वयामध्ये झालेलं आगमन आणि जाता जाता वयाची अठ्ठावन्न वर्ष कधी पूर्ण झाली हे कोणालाच माहित. आणि हा जो काही कालखंड आहे पाहत होतो आणि पाहत असताना हिंदी विषयाचे शिक्षक म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यांच्या अगोदर परेश मॅडम आणि ढगे सर या दोन व्यक्तींचा हिंदी विषयावर असलेलं प्रभुत्व आम्हाला माहिती, परंतु त्या काळामध्ये कमी शिक्षक असल्यानं बरेचसे विषय त्यांना शिकवावे लागायचे. सातपुते सरांना आपण विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमातून सुद्धा सूत्रसंचलन करताना पाहिलं. विद्यार्थ्यांचं आणि त्यांचं नातं, मला वाटतं सातपुते सरांनी कोणाला मारलंय, कोणाशी.
मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर आणि सेवानिवृत्त होणारे माझे मित्र सातपुते सर यांच्याबाबत मी एवढंच म्हणेन की ज्या ज्या वेळेस आम्ही तीस वर्ष एकत्र शिक्षक कॉलनीमध्ये राहत असताना एकमेकांच्या सानिध्यामध्ये आणि एकमेकांच्या कुटुंबाच्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी व्हायचो आणि असा हा मनमिळाऊ मित्र सेवानिवृत्त होत आहे आणि त्याबद्दल मला मी थोडं भावनिक होऊन पुढचं काही बोलू शकत नाही, तरी देखील त्या ठिकाणी त्यांचं जे काही भावी आयुष्य आहे ते भावी आयुष्य सुखासमाधानामध्ये जावं एवढीच मी माझ्या कुटुंबियांमार्फत या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि रजा घेतो. मला संयोजकांनी जी काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझे मित्र तसे सहकारी श्री सातपुते सर, एक महिन्यानंतर खरं तर तुम्ही सेवानिवृत्त होत आहे, त्यानिमित्त आपल्या विद्यालयात उपस्थित झालेल्या तुमच्या सातपुते वहिनी आणि सुप्रिया ताईंच्या मम्मी, बरोबर ना डोमाळे सर? उर्फ डमाळे मॅडम या उपस्थित झाल्या.
सुप्रिया कन्या आहे आता.
त्यांच्या मम्मी म्हटलं
बरोबर आहे ते.
सुप्रियाताईच्या मम्मी म्हटलं.
ते बरोबर.
जुन्या जमान्यात.
त्या उपस्थित झाल्या, त्यांचं स्वागत करतो. आपल्या विद्यालयाचे
जवळ घ्या, जवळ घ्या थोडं.
आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोनवणे सर, विद्यालयाचे मुख्याध्यापक पर्यवेक्षक गांगुडे सर, प्रशासकीय अधिकारी आव्हाड सर आणि प्राचार्य आता बाहेर गेले आणि आपली सर्वांची उपस्थिती. मला बोलण्याचं म्हणजे शिंदे सरांनी उपकृत केलं. सातपुते सर, तुमचा आणि माझा इथे येण्याचा योग खाली साडेतीन वर्षानंतर आहे या संस्थेत.
सेवानिवृत्त म्हटलं की सगळे शुभेच्छा देतात, परंतु तुमचं वागणं तीस बत्तीस वर्षाच्या काळातलं याचा खरा हा उहापोह असतो. माझ्या कार्यालयाच्या का कधीही कार्यालयाला सातपुते सरांकडनं तक्रार ही गोष्ट दाखल झालेली नाही. काळ बदललाय, सगळंच बदललंय नाही का, परंतु कधीही आत्ताचा काळ आणखी वेगळा आहे. काहींनी सांगितलं का चांगलं काम असलं तरी नकारार्थी म्हणतात, पण स्वतःचं काम असलं तरच त्याला नकारार्थी शब्द वापरू नये. सगळ्यांच्याच कामात चांगलं काम असावं. तसंच आव्हाड सरांनी सांगितलं घुरब्याचे संबंध, सर घुरब्याचे संबंध आहेत, फक्त ते दिसत नाहीये.
व शिक्षकेतर कर्मचारी यांनाही माझा नमस्कार. मी आज येथे खूप धाडस करून आले आहे सर. वक्तृत्व हे काही माझं व्यासपीठ नाही. माझं व्यासपीठ माझं किचन आणि माझं कुटुंब. त्यामुळे मी आज खूप धाडस करून इथे बोलण्यासाठी आले आहे. सरांच्या अपेक्षामुळे मी आठ पाच पंच्याण्णवला आले. आल्यानंतर मला आठ जणांचे मोठे कुटुंब मला मिळाले. त्या कुटुंबामध्ये आम्ही सर्वात लहान, परंतु सरांनी आम्हाला त्यांच्या सुखदुःखामध्ये खूप सामावून घेतले, खूप मोठेपणा दिला. तो केवळ सरांमुळे आणि त्यांच्या स्वभावामुळे. दोन वर्ष संगमनेरमध्ये राहून आम्ही दोडीला राहण्यासाठी आलो. आल्यानंतर येथेही संस्था चालक आणि सर्व शिक्षक हा एक मोठा परिवारच आम्हाला मिळाला. या सर्व शिक्षक हे एकमेकांचे भावाभावाप्रमाणे सर राहिले आणि एकमेकांच्या सुखदुःखामध्ये त्यांनी तेवढेच म्हणजे एकमेकांचे सुखदुःख त्यांनी तेवढेच वाटून घेतले. त्यामुळेच ही काय सरांची तीस वर्ष तीन महिने आणि आठ दिवसांचा एवढा प्रदीर्घ काळ कधी संपला हे आम्हालाही कळाले नाही. आज ख दोडीमध्ये आम्ही शिक्षक कॉलनीमध्ये वीस ते एकवीस वर्ष आम्ही राहिलो. तेथे राहिल्यानंतर आमचे नऊ जणांचे एक मोठे फॅमिली फॅमिली रिलेशन होते, मोठे जॉईंट फॅमिलीसारखे कुटुंब होते. त्यामुळेच आमचे सर्वांचे मुलं डॉक्टर, इंजिनियर, शासकीय अधिकारी तसेच काही परदेशातही आहे. तरी सर्व मुलांना असे वाटते की पुन्हा लहान व्हावे व पुन्हा शिक्षक कॉलनीत जाऊन दोडीमध्ये जाऊन राहावे. हे संस्कार आमच्या मुलांना जे झाले ते सर्व तुम्ही तुमच्या सर्व शिक्षकांमुळे व या शाळेमुळेच. आज खरंच खूप वाईट वाटतं की.
सोडून जावं लागतं. अगदी तसंच आपल्या शासनाच्या नियमानुसार जो निय नियुक्त होतो, आपल्या आपल्या एका पदावर नियुक्त होतो, त्याला एक दिवशी त्याची सेवापूर्ती करून त्याला निवृत्त पद भोगावं लागतं. हा रूल आहे आणि रूल सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना पाळावा लागतो. आणि ज्यावेळेस ते अपॉइंट झाल्यापासून तर पूर्ण आयुष्यभर जे नोकरी आपल्याबरोबर सह सहवासात राहतात ते त्यावेळेस ते रिलेशन जुळतं, जे त्यांच्याबद्दल आपले वागणं, त्यांचं वागणं बोलणं, अनेक शब्दांची अनेक परिस अनुभवांची देवाणघेवाण होते. त्यावेळेस आपला ऋणानुबंध त्यांच्याशी जुळलं जातं आणि ती व्यक्ती अगदी उद्यापासून आपल्याबरोबर राहणार नाही अशी आपल्याला ज्या जाणीव ज्यावेळेस होते त्यावेळेस दुःख वाटतं. अतिशय मन मिळाऊ असे असलेला त्यांचा स्वभाव. मी सुरुवातीला ज्यावेळेस आलो एक जुलै दोन एकोणीसशे शहाण्णव साली, त्यावेळेस सातपुते सर मला सगळ्यांच्या आधी भेटले आणि बोललो त्यांच्याशी. तो अजूनही प्रसंग मला चांगला आठवतो. त्यांच्यामध्ये जो व्यक्ती बाहेरून आलेला असेल तर त्याला संध्याकाळचा जेवणाचा प्रश्न असतो. खरंच मला सगळ्या शिक्षकांमध्ये घरी जाऊन जेवणाचा आनंद मिळालेला आहे. तसा एकदा सातपुते सरांनी म्हटलं, सर तुम्ही शनिवारी काय करता? म्हटलं काहीच नाही, स्वयंपाक वगैरे करून. सात संगारे सर माझ्याबरोबर रूममध्ये होते, माळी सर होते, केकान मामा होते आणि आम्ही हाताने स्वयंपाक करायचो. म्हणजे मग सर या शनिवारी आपण संगमनेरला जाऊ. म्हटलं काही हरकत नाही. सरांची एस एस गाडी राहायची, एस एस हंड्रेड, मला अजूनही आठवतं, हिरो होंडा गाडी. त्याच्यावर त्यांनी मला बसवलं आणि आम्ही कासार कासारे तुम्हाला हे गाव, तिथं वस्ती, आजूबाजूला पूर्ण बागायत ऊसाचे परिसर असलेला अतिशय सजन असा एरिया त्यांनी मला फिरवला. प्रवरा नदीचं काठ फिरवलं आणि आम्ही बाहेर कुठेतरी नाश्ताही केला आणि मग घरी आलो. घरीसुद्धा मॅडम, त्यांच्या मॅडम अतिशय सुंदर असा स्वयंपाक केलेला होता. मी रात्रभर तिथं राहिलो. मला असं वाटलं की एक फॅमिली मिळाली. अतिशय चांगला असा स्वभाव त्या सरांचा. त्यांचे बंधू बरेच, मला त्यांची नावं माहीत नाही, परंतु असे बंधुप्रेम सगळ्यांचं सा मला अतिशय आवडलं. एक तिथं मला एक कळालं की वाकचौरे सरांच्या भावाची कन्या त्यांच्या भाऊबंदकीमध्ये दिलेली आहे आणि त्यामुळे अजून जिव्हाळ्याचे बंध संबंध तिथं मला दिसले आणि खूप चांगला असा अनुभव मला सातपुते सरांचा नेहमी आला. त्याच्यानंतर लगेच दोन महिन्यानंतर काहीतरी सप्टेंबर महिना आपला चौदा सप्टेंबर हा महिना आपला हिंदी दिन साजरा केला जातो, त्यावेळेस ते स्टेजवर असायचे. अजूनही त्यांचे मला ते बोलणं वगैरे ते अजून आठवतं. खऱ्याच वाईट वाटतं की सर आता आपल्यामधून उद्यापासून, म्हणजे उद्यापासून म्हटल्यानंतर पुढच्या महिन्यापासून आपल्याला राहणार नाही किंवा पुढच्या वर्षी आपल्याबरोबर नाहीच आहे, एक खंत वाटते. आणि एवढंच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. अतिशय चांगला मनमिळाऊ स्वभाव, जिथं जातील तिथं मैत्री करणारे त्यांचा स्वभाव आहे आणि असंच असलं पाहिजे. सर्व तुम्ही संयोजकांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आम्हाला त्या काळामध्ये मिळाले. आणि खऱ्या अर्थाने मला भावले ते आपल्या विद्यालयाचे प्रथम प्राचार्य कैलासवासी टी के वाघचौरे सर. खऱ्या अर्थाने ते माझे आदर्श. जीवन कसं जगावं, जीवनाची दिशा कशी असावी, जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे, कशा प्रकारचं आपण आपलं जीवन घडवलं पाहिजे, हे खरं मला आपले कैलासवासी वाघचौरे सरांनी शिकवलं. आणि खरं त्यांच्यामुळेच माझं जीवनच चेंज झालं. अतिशय सकारात्मक जीवन जगण्याचा मला त्या ठिकाणी अनुभव आला. सरांना अनेक आजार होते, परंतु अनेक आजारातूनही जी काम करण्याची जी क्षमता होती सरांची, दिवसभर काम करत असायचे, ते तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच लोकांनी, बऱ्याच शिक्षकांनी ते सरांना पाहिलं असेल की सकाळी सात वाजता सर शाळेमध्ये असायचे गुडगे सर, बरोबर, आणि संध्याकाळी सर्व बाळू, बरोबर की नाही, सर्व कर्मचारी आपला या शाळेतून गेल्यानंतर सर त्या ठिकाणी घरी जायचे. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व थोडं असतं, ते आम्हाला अनुभवायला मिळालं. खूप अनेक प्रकारचे अनुभव आम्हाला त्यांच्यामुळे मिळाले. अशा एकतीस वर्ष सेवाकाळामध्ये विद्यालयातले सर्व शिक्षक तसेच संस्थाचालक, त्याचबरोबर या गावातील काही गाव ग्रामस्थ, शिक्षक कर्मचारी अशा सर्वांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं. त्यांचे अनुभव मला अनुभवायला मिळाले आणि हे भाग्य माझ्या नशिबी होतं, म्हणून मला मी त्यांचा आभार या ठिकाणी मानतो. सर्वप्रथम मी नमन करतो परमेश्वराला, ज्यांनी मला एका सुसंस्कृत कुटुंबामध्ये जन्माला घातले आणि एक एका नामांकित शिक्षण संस्थेमध्ये सेवा करण्याची पात्रता माझ्यामध्ये निर्माण केली. मला शेवटपर्यंत उभा राहून शिकवण्याची क्षमता.